पण चिकाडी सोडायची नाही.
चिकाडी सोडाय नाही.
हा,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चाललंय गावात काढायचं आमचं बघा. पावसाळ्याचं तर चालूच राहणार इथनं मोर गावात काढायचं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट ही कोण करत नाही, करत जावा शेअर ही.
तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर करणार.
हा मग व्हिडिओ आवडला तर करा की. गवत काढायचं चालू आहे बघा आमचं. शर्ट घेऊन आली हिंडवायला. हेवा इकडं शर्ट सोडले ती मोहर, आम्ही गवत काढते शर्टांच्या मग घरी बी लागतंय. आणि आता इथनं मोहर गवतच लगे वाढतंय, पाऊस सारखं चालूच आहे. आमचं रान जरा हे जायत असलं काय चिखलाच, त्यामुळं लगे चिखल होतंय. असल्या रानात थोडा जरी पाऊस पडला तरी चिखल होतोय. आता म्हणलं आलंय का हातात धरायसारखं गवत तर काढून घ्यावं म्हणलं, म्हणून चाललंय बा काढायचं थोडं थोडं काढून घरी मसरायचे दोन चार. परत ना ह्या शर्टांना बी लागतं, पण शर्ट आज आणलीत हिंडवायला. बागतच कडकडनी हिंडवतोय बागत शर्ट तो का ती अशी हिंडते कडकड. ती पाठरू खायला लागलं.
हा काय शर्ट लय दमावं लागायला नाही ते येत.
लांब लावल्या शर्ट दमवायला लागली ती.
होय,
हम्म म्हणून म्हटलं घरी पण रोज रोज घरी हीच गावात घरी नेऊन घालती, पण आज म्हणलं जरा न्यावं त्यांची माया करावं. हिंडवलेली म्हणते चांगली असते ती, म्हणून हे आणली हिंडवायची. माझ्याच जवळ येऊन बसते ती माणसावर.
कळी काय निघायला लागली नाही बागला.
होय होय निघली निघली हाय आपली निघली बरी.
होय,
पावसाच्या
थप्पा की वाढला इथं हे काय.
थापाच सांगू ना, थापा रोज येत जातोय.
होय,
हम्म चालूच आहे थापा जायला. प्रयत्न करतच राहायचं, एकदा तरी यश मिळेल ना.
हा
प्रयत्न करत राहायचं, प्रयत्न सोडाय नाही ते करायचं.
होय,
हा बघा हे असं चालू असतं माझं खुरापणं. एकटीच खुरापती, एकटीच गावात काढती, शरड राखती, चालूच असतं माझं असं.
ही काय इकडे शर्ट आहे.
बायका भेटू नाही नाही भेटू, आपलं काम चालूच ठेवायचं. असे गवत काढते, शेजारीच काढते, पण आता शरड हिंडवते म्हणून कडकडनी म्हणलं काढून घ्यावं आधी. शरड नसल्यावर मग मधलं काढा येतंय. शरड हिंडवत हिंडवत म्हणलं कडनी काढून घ्यावं गवात, परत नंतर कुठं बनतंय. पाऊस लागला म्हणजे लय वय सगळ्यात असं. तशा हराळी ती काढायला, जरी पाऊस पडला तरी फक्त ऊन पडायला लागतं त्याला. ऊन पडलं हराळी ती काप, अशी आम्ही कापून नेतो शेजारी. बघा मस्त मस्त आपली खाते ती आणि आपलं स्वच्छता पण होते बागातली, म्हणून कापून न्यायचं. खुरपून जरी नेलं, खुरपून पण काय न्यायला हरकत नाही, पण खुरपून जरी नेलं तर दोन दिवसांनी हराळी हायच उभा. त्याला खुरपत बसण्यापेक्षा असलं फराफरा कापून घ्यायचं गावात.
हम्म.
आणि ते हराळीच आहे ह्याच्यात, दुसरं गावात नाही त्या बागत.
ही पाट कशी तुझी निवडणीत आहे?
पाठी सगळे अहो सगळे व्हिडिओ मध्ये, मागच्या व्हिडिओ मध्ये पाठ बघितली सगळ्याची कमेंट यायला लागली.
होय की द्यायची का म्हणून?
हा पाठ तसलीच आहे, हायच तर द्यायचे पण आताच नाही, अजून टाइम आहे पाठ द्यायला.
मग द्यायची का पाट तुझी? होय, दोन महिने.
हा महिना दीड महिना आहे, महिना दीड महिन्याने विकायची
बर, है ना? हम्म.
पाट तशी आहेच हो. मागते ती वाटणे जाता येता तर लय मागते ती माणसं.
होय.
हा मग अशी एकदा म्हणलं पाट द्यायची आहे का, म्हणलं आताच नाही आम्ही देत, अजून टाइम आहे द्यायला.
हम्म. किती टाइम आहे?
दीड महिना तरी, महिना दीड महिना.
हा हायवे.
हा
बर.
पैसे तर आलं पाहिजे की ते.
कानातले आज जंकी पंकी घातले, कसले घातले ती क-
कानातलं माझं तुटलंय व.
होय, बर बर बर.
हा असलं का हाय तसलं घालायचं, घातल्याला महत्व आहे. सोन्याचं घातलं आणि चांदीचं घातलं तरी तिथंच आहे, डुप्लिकेट आहे व.
हम्म. चांदीच आहे का ही? हायवे.
हा
मुंबई पुण्या सगळी फॅशन असलीच निघली आणि.
मी नाही कधी घातलं, पहिल्यांदाच घातलंय.
होय होय.
हम्म मला नाही हे असलं उत्तव काना
त्या बाय मी विचारलं का पहिल्यांदाच कुठून घातलं कोणास मी.
कधीच बघितलंय नाही, कधी घातलंच नाही.
हां.
हे पण माझं नाही, दुसऱ्याचं आहे. ती मला कान मोकळं मी कधी ठेवलं नाही ना, त्यामुळं मला एका चुलत नंदाचं घातलं या.
हम्म. अगं ही नळी कशाला मारामारी कराय आणली का?
कशाला का ती फवाऱ्याची तुटली लय जुनी असली ही काय अशी
कशी तुटते दाखव बरं. कुठं आहे नाही की? हा
आता ही तुटणार नाही, नवी आणली त्यामुळं,
कुठं आहे?
नवी आणली
काय ग बिना का तर नवीन नवीन नळी आणला, तुटती का तर नळी?
हा एवढ्या तुकड्याने कशाने मारणार होता फवारा, काय यावं मी आणायला लावली एवढ्या एवढ्या तुकडा सारखा मोडत होता म्हणून नवी आणली.
हा मग कोणी आणला लावली?
मी कशाला आणायला लावती फवाऱ्याला सारखी. रोज आज फवारा मारला का हायच मोडलेली हायच म्हणून नाही.
मुडते लगेच ना?
हा आता त्याला झालं पाच सहा वर्ष ह्या नळीला, म्हणून राहील का ते?
होय. नाही नाही
हराई लय भारी कापते पण
कापते ना.
एक नंबरच काप.
तर येळा मोड झाला असेल, येळा का कार्य केला?
तरी दोन वर्षाचा येळ आहे.
होय, कापतंय का?
हा कापतोय तरी पण बरं. आता आणायचं दुसरा अजून एक नवीन.
दिवस मावळायला लागलाय, ऊन लागत नाही काय नाही.
होय.
शर्टांना बी इदूळ हिंडायला भारी वाटतंय मळ्यात.
हां,
मालकाला त्याच्यावरच काम करू वाटतंय. कशी हिंडते ती, मी शांत हिंडते ती का ना.
निवांत खाते ते.
हा आणायला लागत नाही ते काय नाही. हे आज दुपारची आणली असती माझी हिथनं मला तिकडे पळवला.
<laughs> हे काय आता दिवस मावळायला लागलाय. आयला पावसाळा पावसाळा हिरवं गार वातावरण दिसतंय ना.
हा लय करमत मळ्यात,
हा, माणसं इडे टकोर जे आहे ना ह्याला जाते डोंगराला फिरायला.
मळ्यात फिरा की म्हणावं, काय फिरायचं.
एक नंबर वाटते ना मळ्यात.
म्हशी पुरतं काढते.
हा,
संध्याकाळचा एक टाइम लागला पाहिजे म्हशीचा का नाही,
होय होय.
दूध जास्त देते मग गवात खाल्ल्या.
अं.
मसरा नाही वाट नाही, नाहीतर कवा आणली असती ना हिंडवायला.
<laughs>
वाटच नाही आणायला. आमच्यात बांधलंय बारका असते दोघाही असलं बांधायचं आमचं. कुठनं यायची ह्याच्यात मस्त माणसांना यायचं. सकाळी लवकर बा बाया लावलेल्या फुटा काढायला सात वाजता,
किती वाजता?
सात वाजता परत ना बाराला बायका सोडल्या, घरी गेली, मग जेवण खाणं केलं आणि मग शर्ट सोडून घेऊन आली.
अं.
आता आता जायचं उद्याच, उद्या बी लावायचे त्या फुटा काढायला, अजून राहिले त्या तिकडल्या बागाचे, त्या बागाचे झाले त्या काढून,
हम्म. हम्म. हम्म.
आता तिकडल्या राहिले त्या बागाचे.
होय.
हम्म फवारणी आता घ्यायची असली एखादी काढू लय वाटतंय, पण टाइम आहे का आता काढाय. चला आता भेटू उद्याच्याला फुट्या काढताना, फुट्या काढताना एक व्हिडिओ काढते. तोपर्यंत नमस्कार.